दाजी इकडे या, कुठे आहे तुम्ही?
ही ट्रेन बघून तुम्हाला नक्की वाटेल की हा वंदे भारतने चालला काय, पण नाही नाही मित्रांनो, विषय खूप उलट सुलट झालता. कारण की साधी स्लीपरची तिकीट भेटली नाही तर ह्याचं लईच लांब राहिलं.
ट्रेन आपली आलेली आहे आता, पुणा एक्सप्रेस. जनरलची तिकीट आहे आपली सध्या.
पनवेल ते गोवा तिकीट दर खालीलप्रमाणे: जनरल तिकीट 225, स्लीपर 480, 3A म्हणजे फर्स्ट 3 टायर याची तिकीट आहे 995. रात्रीचा प्रवास एकदम धडाकेबाज केला. 8 तास आणि काही मिनटं एवढा प्रवास झालेला आहे. 9:25ची ट्रेन सुटली 10:25ला आणि 5:45ला पोचायची ती पोचली 6:30, म्हणजेच पावणे.
मडगाव गोव्याला पोचलो सध्या. मडगाव सकाळचे 6:30 वाजलेत आणि हे बघा मडगाव गोव्याचं दर्शन आपलं झालेलं आहे. तो कार्यकर्त्याला सोडू नका, त्याला कुठे गेला तो? तांबडं फुटलेलं आहे इकडे. चलो गोवा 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 बीच.
जर तुम्ही प्रायव्हेट गाडी केली तर फसलाच किंवा म्हशीपेक्षा रेडकूट लई जड झालंय अशी गत.
त्या बस स्टॉपला चाललो आहे मी सध्या. बस स्टॉपवरून आपण वास्को द गामाला जाणार आहे. ते आपले एक रिलेटिव्ह आहेत, तिथे आपला मुक्काम असणार आहे. हा बाबा गोव्याचा नारळ.
चांगले जर असले ना त्यांना घेतो.
हां काय हो,
घराला म्हणजे असे कौलं टाकल्यासारखं.
म्हणजे यांचं स्ट्रक्चरच तसं आहे ना, स्ट्रक्चरच तसं आहे ना यांचं.
हा हा, ह्यालाच नाही बघा, बाकी बिल्डिंग.
हां
शो होता एक सिव्हिल इंजिनियर, जो की मला रेल्वेत प्रवास करत
हां,
आमची एवढी मोठी कंपनी म्हणायला लागली का?
असताना भेटलेला आणि त्याची थोडक्यात मी काहीतरी जाणून बुजून
गोवा हां
पाच कंपनी म्हणायला लागली
ओळख काढली.
हां
म्हणजे बिल्डिंग म्हणालेत ना, ते सेम.
हां, गोवा म्हणजे पोर्तुगीजांचंच आहे ना गोवा?
हा, पहिलं इकडं विजा लागायचा.
हा ना, आता बंद केलं सगळं. गोवा वाले बीच पे आजा मेरे नचने.
ही आमची बॅग, ही आमची पत्नी आणि हा मी घेतलेला आहे आता छोटीला आमच्या. आणि हिने बॅग घेतली आता. आता बस स्टॉपला चालू होत्या. बस स्टॉप आता इथं आलेलं आहे जवळ, गोवाचं बस स्टॉप. तिथून आपण पुढे जाणार आहे वास्को दा गामा महामंडळाची. चला.
मडगाव रेल्वे स्टेशनच्या इथून दाबोली हे फक्त 24 किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. तिकडे जाण्यासाठी बसने गेला तर तुम्हाला 30 रुपये एवढे तिकीट लागते आणि दुसऱ्या प्रायव्हेट गाडीने गेला तर 1000-1500 रुपयाला काढला बसतो.
हा एरिया आपण आता बसनं प्रवास करतोय. तर हे बाहेरचं दृश्य मी तुम्हाला दाखवतोय. हे म्युन्सिपल ऑफिस आहे गोव्याचं. गोव्याचं गार्डन. खाओ खाओ.
Madgaon railway स्टेशनच्या इथून तुम्हाला मडगाव बस स्टँडच्या इथे यायचं आहे. फक्त 15 रुपये एवढी तिकीट असते. आणि त्याच्यानंतर मडगाव बस डेपोच्या इथून तुम्हाला दाभोळला जायला बस भेटते, जी की 30 रुपये एवढी घेते.
मडगावला मडगाव बस स्टँडला आहे. आता चाललो आहे वास्को the गामाला. वास्को the गामाची बस इथे लागलेली आहे आपली. हे बघा, वास्कोची बस लागली इथे. वास्कोला चाललो. हो, वास्को तिकीट किती आहे हो? 30 रुपये ना?
गाडीत बसल्यावर माझ्या बाजूला एक भैया बसलेला आहे. त्याला विचारलं काम काय करतं, म्हणला नारळाच्या झाडावरून फक्त नारळ निकालता है मैं. नारळ निकालने के लिए एक ना पेड़ के ऊपर का नारळ निकालेगा तो 100 रुपये, म्हणजे दिवसाला 10 नारळाचे नारळ काढले 1000 रुपये एवढं कमावतोय बिचारा.
मित्रांनो, पण आता इथे आहे दाबोलिम या ठिकाणी आहे, म्हणजे ते गाव आहे. आणि दाबोलिमचं हे बघू शकता इथे पाठीमागे हा मंडळ आहे. तिथं आपले छत्रपती शिवाजी महाराजांची इथं जयंतीसुद्धा साजरी केलेली आहे, जयंती सोहळा बघू शकता हे. आणि हा चौक आहे एकंदरीत, हा दाबोलिमचा चौक आहे.
चहावाले कुठे आता त्या Goa Bus चहावाले.
चला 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 चला, घे की बॅग वडत. मी काय काय घेऊ नक्की? ही तरी घे, नाही तर मग ती ही तरी घे. ही दोन्ही तरी. हा, ही बॅग आपली. सध्या चाललेलो आहे त्यांच्या घरी. दारूची दुकानं, दारू स्वस्त भेटते इथे, पण आपण काय तसलं दारू बिरू काय पित नाही, त्याच्यामुळे काय एवढा विषय येत नाही. आपला इथं स्टे आहे. बिल्डिंग बघू शकता गोव्याची, अपार्टमेंट आहे यांचं मोठं. इथं आपला स्टे आहे मित्रांनो. ही त्यांची अपार्टमेंट आहे, क्लब हाऊस आहे इकडे.
टाकून घेऊया.
तुम्ही रेतीमध्ये बूट घालू नका.
रेतीमध्ये बूट घालायचीच नाही.
गाडीत ठेवून जा चपल्या.
ओय ओय ओय,
इथं पसारा पसारा.
महिला मंडळी लवकर आवरा.
ऐका की, तुम्हाला मी सांगते काय, रेतीमध्ये शूज घाल.
आमचं काही व्हायरल करू नका.
गाड्या वेळ केला की तुमचं एक एक पॉईंट.
उरका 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 उरका, गाडी येऊन थांबली.
मला असं वाटतं एक पॉईंट जास्त बघावा तुम्ही.
हे रूम आहे बघा आपली, इथंच आहे. आणि हा मस्त नजारा तुम्हाला दाखवायचा आहे. बाल्कनी आहे आणि मस्त हा विहंगम नजारा. अरे वा, असं वाटतं की काहीतरी कॉर्पोरेट ऑफिसच आहे. काका हटाओ अभियान. इथे खेळायचं आहे बघा या बिल्डिंगमध्ये. पोर्तुगीजीतील ही बिल्डिंग आहे. ए दीदी, तुझं नाव सांग.
संस्कृती.
आणि तुझं संस्कार ना. तुम्ही काय करता आता फळायचं?
अरे ते पडलं कसं?
लागलं लागलं आता.
मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. गोव्यामधील ही सिरीज आपली चालणार आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, खूप भारी भारी अजून व्हिडिओ येणार आहेत. धन्यवाद.